धाराशिव येथील आपला माणूस फाउंडेशनचे संस्थापक अभिजित अरुणराव पडवळ यांनी स्थापित केलेल्या या संस्थेच्या वर्षपूर्तीनिमित्त कोविड काळात ज्यांनी अथक परिश्रम करून समाजासाठी कार्य केलं, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपले कार्य अविरत चालू ठेवलं, त्यांच्या या कार्याची दखल घेत सामाजिक बांधिलकीतून अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना कोरोना योद्धा समाजरक्षक सन्मान हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. नुकताच या पुरस्कार सोहळ्याचे अध्यक्ष युवराज भैया वीरसेन राजे निंबाळकर, यशवंत जयस्वाल साहेब यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यावेळी सामाजिक कार्यासाठी सौरभ सतीश भालेराव, समीना सय्यद इरफान, रणवीर मारुती इंगळे, अझहर मुजावर, काझी महमद, RITAA India फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर रीता मदनलाल शेटिया, तर ST conductor Parmeshwar Hajgude, Anil Mane, traffic police Dattatray Gadekar, Laxmikant Ghatgine, police constable Mahadev Shinde, Sachin Swami, वीज वितरक सेवा देणारे तुकाराम ढेरे, आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर राजेश पवार, डॉक्टर सुभाष वाघ, रिक्षा चालक समाधान चोपडे, हृदयरोग आणि मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर धनंजय पडवळ, नगरपालिका सेवक अजिंक्य जानराव यांना कोरोना योद्धा समाजरक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.